दसऱ्याच्या उत्साहावर विरजण पडणारी एक धक्कादायक घटना कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोटल ग्रामपंचायत अंतर्गत पोटलवाडी येथे उघडकीस आली आहे. जमिनीच्या जुन्या वादातून दोन गटांत तुंबळ वाद झाला आणि यातूनच देशी बनावटीच्या पिस्तुलातून गोळीबार करण्यात आला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण या प्रकारामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुलाम मालदार आणि इस्माईल मलदार या दोन कुटुंबांमध्ये घराच्या जागेवरून अनेक वर्षांपासून वाद सुरू आहे. 1 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास हा वाद शिगेला पोहोचला. गुलाम मालदार यांचा मुलगा मुत्तीश गुलाम मालदार आणि तक्रारदार इस्माईल मलदार यांच्यात चर्चा सुरू असताना आरोपी मुफीज मालदार याच्यासोबत असलेल्या चार अनोळखी तरुणांपैकी एकाने अचानक पिस्तूल बाहेर काढले आणि इस्माईल मलदार यांच्या दिशेने हवेत गोळी झाडली. कोयता घेऊन धमकी. इतकेच नाही, तर आरोपी अनिस अकबर मालदार याने हातात कोयता घेऊन तक्रारदाराला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. गोळीबाराने परिसरात दहशत निर्माण झाली असली तरी काही आरोपी पळून जात असताना जागरूक ग्रामस्थांनी एका आरोपीला पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेनंतर इस्माईल मालदार यांनी तातडीने कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तात्काळ सूत्रे हलवली आणि मुत्तीश गुलाम मालदार आणि अनीस अकबर मालदार यांच्यासह एकूण तीन आरोपींना अटक केली आहे. कर्जत पोलीस घेत असून लवकरच त्यांनाही जेरबंद केले जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.